हर हर
हर हर महादेव, जय भवानी, जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की माननीय मनोजदादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
जय शिवाजी, जय शिवराय, जय, जय. हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा तुमचं आमचं नातं काय?
लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.
आरक्षण आपल्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणताय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. माणदेश न्यूजची टीम आज आलेली आहे माण तालुक्यातील दहिवडी तहसीलदार कार्यालयासमोर. अखंड मराठा सेवक सोहमजी शिर्के यांच्या आज आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. सातारा गॅजेट लागू करावं या मागणीसाठी सोहमजी या ठिकाणी उपोषणाला बसलेत. पूर्ण सातारा जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्व समाज बांधव तसेच सर्व समाजातील लोक सुद्धा या ठिकाणी येत आहेत. त्यांचीच भूमिका आपण जाणून घेऊया. कोण बोलणार? जय शिवराय सोहमजी.
जय शिवराय.
आज तुमच्या आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे, तर तुमची सर्वप्रथम तब्येत कशी आहे किंवा या ठिकाणी कोण कोण तुम्हाला आतापर्यंत भेटायला आले?
अं, जय शिवराय बांधवांनो, तब्येत ठीक आहे, आपण आज तिसरा दिवस आहे, थोडासा विकनेस येतोय पण ठीक आहे. आपण ठरवलंय जोपर्यंत सातारा गॅजेटरची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आपण पाठीमागे हटणार नाही, भले त्याच्यामध्ये आपला जीव गेला तरी चालेल. सातारा गॅजेटर जे सरकारने आम्हाला मुंबईमध्ये संघर्ष जरांगे पाटील साहेबांच्या समोर जो शब्द दिला होता की पंधरा दिवस ते एक महिन्यामध्ये आम्ही लागू करू, आज दोन ते अडीच महिने उलटून गेले तरी अजून सरकारचे कुठलंही धोरण नाही. त्यामुळे आमची स्पष्ट मागणी आहे की लवकरात लवकर या दोन तीन दिवसामध्ये सातारा गॅजेटर लागू करावं आणि मराठा समाजाला न्याय द्यायची भूमिका तुम्ही दाखवावी. आणि सोबतच आमच्या माण खटावच्या ज्या सतरा मागण्या आहेत त्या मूलभूत मागण्या आहेत. मूलभूत म्हणजे एवढ्या महत्वाच्या मागण्या आहेत की गोरगरिबां गोरगरिबांचे त्याच्यामुळे हाल होत आहेत. मेडिकल असेल, म्हणजे ग्रामीण हॉस्पिटल असतील, प्राथमिक रुग्णालय असेल, पी एस सी सेंटर्स असतील, शिक्षणाबद्दलच्या समस्या आहेत, पशुवैद्यकीय डॉक्टरच्या बद्दल समस्या आहेत. डॉक्टर्स नाहीत तर पशुवैद्यकीय म्हणजे दवाखाना टाकून उपयोग काय त्याचा.
शिंदे सरकार, तुम्ही याच तालुक्यातले आहेत, पहिल्यापासून तुम्ही चळवळीत सक्रिय असता. आज सोहमदादा शिर्के यांच्या आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे, तर आपली काय प्रतिक्रिया आहे किंवा या माणदेश न्यूज तर्फे तुम्हाला काय व्यक्त व्हायचंय?
काय माहिती आहे का, ही अवस्था विदेशाची आपल्या जे राज्यकर्ते आहेत त्यांच्या हलगर्जीपणामुळं किंवा त्यांच्या क- कार्य व्यव म्हणजे वेळेत नसल्याचमुळं हे उपोषणाला बसायची गरज आहे. आज आमचे बांधव जीवाची बाजी लावून बसतात, स्वतः उपाशी राहतात.
तुम्ही बघताय तर हे ह्यांनी व्यवस्थेनेच आम्हाला बसवलेलं असं म्हणावं लागेल. तर सरकारला विनंती आहे, काय माहिती आहे का, हे तुमचा हलगर्जीपणा, तुमच्या कार्यामध्ये हलगर्जीपणा जो तुम्ही करताय का नाही, तो जर व्यवस्थित केला तर आम्हाला उपोषण, आंदोलन, मोर्चे काढायची काही गरज लागणार नाही. आणि आरक्षणाच्या लढा हा महत्त्वाचा आमच्यासाठी आहे. आमच्या पिढ्यानपिढ्या बरबाद होत चालले आहेत. सातारा गॅजेटियर लागू केलं तर आम्हाला कुणबी सर्टिफिकेट काढण्यासाठी इजी होणार आहे. आता पण बघा, रेकॉर्ड रूमला गेलं ना, आठ आठ दिवस चक्रा मारून पण म्हणतात की आमच्याकडे रेकॉर्ड नाही. मग रेकॉर्ड आमचं आहे कोणाकडे? आम्ही देशाचे या नागरिक आहे का नाही आम्हालाच प्रश्न पडायला लागलाय. आमच्या पूर्वजांनी स्वराज्य मिळवण्यासाठी स्वतःचं रक्त वाहिलं छत्रपती शिवरायांच्या बरोबर, आणि आमचंच रेकॉर्ड तुम्ही नाही म्हणता. म्हणजे सरकार बाहेर आलं का आम्ही बाहेर आलो हे तरी निश्चित त्यांनी करावं. आणि कृपया करून आमच्या रेकॉर्डमध्ये कुठलाही अडथळा न आणता आम्ही कुणबीच आहोत, आम्ही शेतकरीच आहोत, आमचं लाग ताबडतोब सातारा गॅजेटियर लागून आमच्या कुणबी नोंदी जुळवून द्यावं, ते सरकारचं काम आहे. नाहीतर काय माहिती आहे का, दहा वेळा रस्त्यावर यायचं, दहा वेळा उपोषण करायचं, किती वेळा आम्ही लढत राहायचं तुमच्यासाठी.
तर आता हे सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे सुद्धा लक्ष देत नाही, धड कर्जमाफी करत नाही, प्रत्येकाला सांगताय समिती गठीत केली. जरांगे पाटलांना सुद्धा दोन महिन्यापूर्वी मुंबईत मुंबईत सांगितलं की एक महिन्याच्या आत आम्ही सातारा गॅजेट लागू करू. तर हे जर नाही झालं तर जनतेचा जो म्हणजे जनता काय शेवटी शंड बसणार नाही, याचा कसा उद्रेक होईल किंवा काय संताप लोक व्यक्त करतील असा तुमचा अंदाज आहे?
प्रत्येक गोष्टीने जनतेला अन्याय सहनच करावा लागतो. जे काय ज्याच्यासाठी आपण खुर्ची बनवली ह्या संविधानाने की बाबा ही जनतेचे मालक व्हावे, जनतेचे न्यायदाते व्हावे, न्यायदाते निवांत असते त्यांच्या ते चर्चेमध्ये. जनतेलाच अशा ठिकाणी बसावं लागतं जिथं मच्छर चावत्यात, जिथं रात्रभर कुठं वरती आकाशात काय म्हणजे म्हणतात ना ओपन आकाशात ना ओपन हवेत, अशी जनतेचीच बारी आहे. न्याय मागायची जागा आपली बघा कशी आहे. हा न्यायदाते मात्र निवांत आहे, त्यांचं काय मला तर वाटत नाही की ते इकडे करतात, कारण आज तिसरा दिवस असून पण तुम्ही जर कुठली दखल घेत नाही म्हणजे तुम्ही मग जनतेचे नायक, जनतेचे सेवक या पदव्या काय कामाचे आहेत?
ओके, नक्कीच. तर मित्रांनो, या ठिकाणी सोलापूरवरून एक दिव्यांग बांधव आलेले आहेत. ते जरांगे पाटलांच्या प्रत्येक उपोषणावेळी, प्रत्येक आंदोलनावेळी, मग ते आंदोलन महाराष्ट्रातील कुठल्याही कानाकोपऱ्यात असो, तर त्यांची सुद्धा आपण भूमिका जाणून घेणार आहोत. जय शिवराय दादा.
हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज के जय, छत्रपती संभाजी महाराज के जय. एक मराठा लाख मराठा. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. माननीय मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतोय
कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
तर दादा काय सांगाल तुम्ही? सर्वप्रथम आमच्या बघणाऱ्यांना तुमची ओळख करून द्या.
सर्वांना मानाचा जय शिवराय. मी श्री रणजित सिंह शिवाजीराव कदम पाटील, मराठा सेवक, मुक्काम पोस्ट खंडाळी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मी माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा कट्टर समर्थक आहे. मी अपंग आहे आणि माण खटाव तालुक्यातून जिल्हा सातारा या ठिकाणी दहिवडी या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर आज पाच अकरा दोन हजार पंचवीस रोजी सोहमदादा शिर्के यांचं आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि सोहमदादा शिर्के यांचं आमरण उपोषण माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी सातारा ग्रॅज्युएट सरकारला सांगितलं होतं ला-, लवकरात लवकर लागू करा. सरकारनं पंधरा ते वीस दिवसाचा किंवा महिन्याची मुदत दिलेली होती, ती आणि पूर्ण केली नाही सरकारनं. म्हणून सोहमदादा शिर्के यांनी सातारा ग्रॅ-, ग्रॅज्युएट मनोजदादा जरांगे पाटलांची मागणी लवकरात लवकर सरकारनं द्यावी म्हणून व इतर माण खटाव तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या बहुजन समाजाच्या अडचणी दूर होण्यासाठी अनेक मागण्या आहेत, त्या मागण्या लवकरात लवकर मंजूर कराव्यात, गोरगरिबांना न्याय द्यावा म्हणून मनोज सोहमदादा शिर्के यांनी आमरण उपोषण दहिवडी तहसील कार्यालय समोर चालू आहे. तर कुठल्याही सातारा जिल्ह्यातील प्रशासनाने आणि कुठल्याही मंत्री महोदयाने, आमदारने सोहमदादा शिर्के यांना तीन दिवसामध्ये कुणी आलं नाही, दखल घेतली नाही, शासनानं दखल घेतली नाही, अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही, तरी या मराठा सेवकाचं माझं कळकळीचं विनंती आहे शासनाला, अधिकाऱ्यांना की एका एक सोहमदादा शिर्के गरीब परिस्थिती असून समाजासाठी काहीतरी देणं असतं म्हणून जीवाची बाजी लावून आमरण उपोषण करत आहे. आज या माणसाचा तिसरा दिवस आहे आमरण उपोषणाचा. यांची प्रकृती खालावलेली आहे आणि उद्या चौथा दिवस असणार आहे. उद्यापासून पाणी देखील हे पिणार नाहीत. त्या संदर्भ शासनाला सांगणं आहे, आजच्या आज ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर मंजूर कराव्यात आणि सोहमदादा शिर्केच्या पाठीशी खंबीर शासनानं उभं राहावं हे सातारा जिल्ह्याच्या सर्व समाजाच्या वतीनं सरकारला सांगणं आहे आणि मागणं आहे. तर सोहमदादा शिर्क्यांच्या मागण्या लवकरात लवकर मंजूर कराव्यात आणि या ठिकाणी तहसीलदार साहेब, जिल्हाधिकारी साहेब आणि सरकारनं येऊन या मागण्या लवकरात लवकर मंजूर कराव्यात, एवढीच या अपंग भावाची कळकळीची विनंती आहे. सर्वांना मानाचा जय शिवराय.
दादा, तुम्हाला अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आता तुमच्या मराठा समाजासाठी आजपर्यंत अण्णासाहेब पाटील असतील, जावळे पाटील असतील, त्यांच्यानंतर विनायक मेटे असतील, अशा अनेक अनेक बहादरांनी त्यांचा जीव समर्पित केलाय, बलिदान दिलंय. मग ते सरकार कोणतंही असू, या सर ही जी सरकार येत आहेत महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत मराठ्यांच्या आरक्षणाची जी भिजत गो भिजतं घोंगडं आहे ते त्यांना बाहेर काढू वाटत नाही किंवा मराठ्यांना आरक्षण देऊ वाटत नाही. तर अशा या सरकारांना किंवा विरोधी पक्षांना तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून काय इशारा द्याल?
माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी केलेलं होतं. सरकारनं सांगितलं होतं की सातारा ग्रॅज्युएट लवकरात लवकर चालू करू देऊ, पण आणि दिलेलं नाही. पण सरकारला वाटत असेल की आम्हीच लय शान आहे आणि जनतेला जर येडं बनवत असतील तर सरकारला देखील येडं बनवायला लय वेळ लागणार नाही. आम्ही तुमची फक्त वाट पाहतोय की आमचं लवकरात लवकर ग्रॅज्युएट द्या, नसेल तर तुमची जागा आम्ही तुम्हाला दावल्याशिवाय मराठा समाज महाराष्ट्र राज्यातील व बहुजन समाज दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही शहाणं व्हा, सरकारला सांगणार लवकरात लवकर आमच्या हक्काचं माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांना मागणी केलेली जे ग्रॅज्युएट आहे सातारा ग्रॅज्युएट ऑन ग्रॅज्युएट, ती लवकरात लवकर द्या. की तुमचं कर्तव्य आहे सरकारनं देण्याचं, ते देण्यात यावं लवकरात लवकर.
ओके, धन्यवाद. तर मित्रांनो, ह्या आहेत माण खटावमधील मराठा समाजाच्या भावना. तर तुम्ही बघू शकत असाल सोहमजींचा आज आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. लवकरच जरांगे पाटलांची टीम व जरांगे पाटील साहेब सुद्धा या ठिकाणी उपोषण स्थळाला भेट देणार आहेत. तर सरकारने माण खटावमधील मराठ्यांना हलकं घेण्याची चूक करू नये, अन्यथा यांचे गंभीर परिणाम सर्वांनाच भोगावे लागतील, अशा सुद्धा एका आता समाज बांधवांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद. हर हर.